मी बावनकुळे साहेब आपले विशेष करून आभार मानतो की या मातीमध्ये अनेक पलीकडे 15 किलोमीटर गेल्यानंतर 8 किलोमीटरला बारामती चालू होती सांगवीला. 8 किलोमीटर पर्यंत रस्ते आमचे इतके खराब असायचे, फलटणचे इतके खराब असायचे. मी हा प्रश्न मांडला. या ठिकाणी गडकरी साहेब आले मागच्या 7-8 महिन्यापूर्वी, तो 780 कोटी रुपयाचा फलटण बारामती रस्ता मंजूर केला. आज 70% काम झालं. आज जवळपास 12,000 कोटी रुपयाचा पालखी महामार्ग आज 70-80% काम पूर्ण होत आलेलं आहे. विटा सांगली रोड जयाभाऊंच्या मतदारसंघा विधानसभा मतदारसंघामधून जाणारा जवळपास 4,500 कोटी रुपयाचा विटा सांगली रोड, फलटण विटा सांगली रोड मंजूर होतोय, मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर 52,000 कोटी रुपयाचा रस्ता पुणे बँगलोर रस्ता या फलटण मान खटावच्या दुष्काळी भागातून नवीन कॉरिडॉर तयार करून जाणार. या फलटण शहरामध्ये 132 रस्ते, 132 रस्ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारने मंजूर केले, त्याच्या प्रशासकीय मान्यता झाल्या, त्याचे टेंडर झाले. त्या 4-8 दिवसामध्ये 132 ठिकाणी जाऊन उद्घाटन करायचे आणि 112 कोटी रुपयांनी केंद्रीय रस्ते विकास मधून या संपूर्ण मोठ्या रस्त्याला 112 कोटी रुपये दिले. जवळपास 150 कोटी रुपयाचे रस्ते या शहराला या सरकारमधून मिळाले. जयाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे नीरा देवधरचा संघर्ष मी एकटा केला नाही. नीरा देवधरला बारामतीचं पाणी बंद करायला जयाभाऊ आणि आम्ही दोघांनी त्या कॅनलची दारं बंद केली आणि पाणी माढा मतदारसंघाकडे वळवलं. लोकसभेची हिस्ट्री भाऊंनी सांगितली. या फलटण तालुक्यामध्ये गजानन चौकामध्ये त्यांनी जाहीर सभा घेऊन सांगितलं होतं की या माढ्याचा खासदार रणजित नाईक निंबाळकर होते, तुम्ही फक्त साथ द्या. आणि या फलटणच्या जनतेने साथ दिली. साहेब, या फलटणच्या जनतेने नुसती साथ दिली नाही तर खटावमानच्या जनतेने साथ दिली आणि संपूर्ण माढ्याच्या जनतेने साथ दिली. मग माळशिरस तालुका असो, सांगोला तालुका असो, करमाळा असो किंवा माढा तालुका असो, या प्रचंड बहुमताने या माढ्यामध्ये चमत्कार होईल अशी कुणालाच कल्पना नव्हती. आम्ही 8-10 मित्र एकत्र आलो आणि संघर्ष करायला निघालो. माझा फॉर्म शरद पवारांच्या विरुद्ध भरायचं ठरवलं होतं. माझी इच्छा होती की एकदा काय असेल ते होऊन जाऊन लढायचं तर हत्तीची लढाई केली पाहिजे. पलीकडे 16 किलोमीटरवर बारामती. आम्ही फॉर्म भरायला निघालो आणि त्यांनी फॉर्म माघार घेतला. आमच्या दुर्दैवाने आम्हाला त्यांच्या विरुद्ध लढता आलं नाही.
या माढ्याच्या जनतेला पवार साहेबांनी खासदारकी दिली. आम्ही त्यांना मतं दिली सगळी की एवढा मोठा नेता, देशाचा नेता या ठिकाणी मतं मागायला आल्या आणि भरभरून तालुक्याने मतं दिली. पण आमच्या पदरात काय पडलं? बारामतीचं पाणी, फलटणचं पाणी बारामतीला, फलटणची रेल्वे बंद. आज मी खासदार झाल्यानंतर साहेब मोदीजींना पहिल्यांदा भेटायला गेलो आणि मला विचारलं, त्यांनी मला नेहमी मोदीजींच्या जवळ गेलं की मला म्हणतात माढा का राजा है, क्या चाहिए आपको, आज आप चुन के आए. मी म्हटलं हमारा रेलवे मार्ग बंद है और बहुत सालों से बंद है, 30 साल हो लगभग होने आए, 30-25 साल तो हो चुके हैं. म्हटले क्या उसकी स्थिती क्या है? मग मी सगळी स्थिती त्यांना समजून सांगितली. आणि कब चलना चाहिए? म्हटलं 3 महिने में चल गया तो बहुत अच्छा है. 3 महिन्याला 8 दिवस कमी असताना हा रेल्वे मार्ग चालू झाला. आणि ज्या दिवशी मी मागणी केली त्या दिवशी रेल्वेचे GM सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी 4:30 वाजता मला फोन आला की आम्हाला केंद्रातून मेसेज आला, आम्ही सगळी आखणी करायला आलोय. साहेब 90 दिवसाच्या आत रेल्वे आबा 25 किलोमीटरचा रेल्वे मार्ग चालू झाला. आज 28 किलोमीटरचा रेल्वे मार्ग जो 780 कोटी रुपयाची आवश्यकता होती, राज्य सरकार पैसे द्यायला तयार नव्हतं, केंद्र सरकारने 100% पैसे देऊन फलटण बारामती मार्ग चालू केला. फलटण पंढरपूर मार्गाला जवळपास 2500 कोटी रुपयाची आवश्यकता होती. देवेंद्रजी त्या ठिकाणी पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री आले आणि देवेंद्रजींनी त्याला मला शब्द दिला की खासदार कुठेही कमी पडणार नाही, आपण 8 दिवसामध्ये याला कॅबिनेटला घेऊ. 8व्या 10व्या दिवशी याला फलटण पंढरपूरला कॅबिनेटला घेतलं आणि त्याला 2200 कोटी रुपये फलटण पंढरपूर रेल्वे मार्गाला दिले. एक ना अनेक या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी साहेब देवेंद्रजींनी घेतली. आज कार्यकर्ते सर्व संपूर्ण ताकदीने उभे राहिले, त्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम करण्यामागे देवेंद्रजींनी शक्ती उभं केली, मोदीजींनी शक्ती उभा केली. रेल्वेचे प्रश्न असू, पाण्याचे प्रश्न असू, तुमच्या रस्त्याचे प्रश्न असू, केंद्र सरकार राज्य सरकार मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या या खासदाराच्या पाठीमागे उभं राहिला. म्हणूनच तुमच्या समोर आज मी स्टेजवर उभा राहतोय. कारण माझी तुलना होत होती की बाबा हे पलीकडचे खासदार होते ते काय करू शकले नाही तर हा काय करणार आहे, अशी तुलना होती. ती तुलना देवेंद्रजींच्या ताकदीमुळं, भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं ती तुलना आपण खोडून काढू शकलो आणि आपण सामर्थ्याने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी उभा करू शकलो. मी आज खात्री देतो साहेब, सगळ्यांची इच्छा आहे की बाबा या ठिकाणी लोकसभेला खासदार म्हणून मला पुन्हा ठिकाणी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, उद्या भविष्यात कुणालाही या ठिकाणी उभा करा, आम्ही या ठिकाणी विधानसभा असो, ग्रामपंचायत असो, कोण असो, ज्या ठिकाणी कमळ असेल त्याच ठिकाणी फलटणची जनता आम्ही सर्व त्या ठिकाणी काम करणार आहे. त्यामुळे कुठल्याही मनामध्ये शंका बाळगायची तुम्हाला काय कारण नाही.
देशाच्या भविष्याच्या आता तिसरा टप्पा चाललाय. भारत हा जगामधली पाचवी महासत्ता म्हणून पुढे येते आणि या महासत्तेच्या काळामध्ये मोदीजींच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करताना अतिशय मनामध्ये आनंद आणि गर्व आम्ही महसूस करतो. कारण सर्वात जास्त वेळा मला पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली. किंबहुना काही काही वेळा असं आलं की महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात मला पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळाली. तेव्हा पंतप्रधानांचा त्याग, पंतप्रधानांची काम करण्याची पद्धत, पंतप्रधानांची लोकांच्या प्रती असणारी आपुलकी ही जवळून पाहता आली. आणि म्हणून मी तुम्हाला शब्द दिला की कुठल्याही पद्धतीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा लोकसभा असो, विधानसभा असो, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावल्याशिवाय थांबणार नाही, हा तुम्हाला मी त्या ठिकाणी सगळ्या तमाम जनतेच्या वतीने शब्द देतो. माननीय आमचे जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली संघटनेचं काम मजबूतीने चाललंय. कुठं मागं थोड्या मागं काय कमी जास्त असतील तर जया भवन आम्ही दोघंही आहे त्या ठिकाणी लक्ष घालू, आपल्या सूचनांचं तंतोतंत पालन करू, प्रत्येक ठिकाणी पन्ना प्रमुख करून दाखवू आणि भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत संघटन, राज्यातलं सर्वात चांगलं संघटन तुम्हाला या ठिकाणी दाखवू, असाही शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला जायचं, आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी आपल्याला माझे शब्द मी या ठिकाणी विराम देतो आणि माननीय बावनकुळे साहेबांना आपल्याला ऐकायचंय. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.